सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आज फॉर्म भरत आहोत.
महा
बाकी विजयावर शिक्कामोर्तब करणारी रॅली आहे.
महाविकास आघाडी आणि महायुतीचं आव्हान कसं असणार आहे आपल्यासमोर?
आमच्यासमोर कुणाचं आव्हान नाही, ते दोघं आपापसात लढतात, आम्ही एक नंबरला आहोत.
वाढवण बंदर संदर्भात भूमिका काय असेल?
हां, वाढवण चौ बंदर समोर विरोधामध्ये ज्यावेळी पालकमंत्र्यांनी मिटिंग घेतलेली, जे एन पी टीचे एम डी सेठी म्हणून आलेले, त्यावेळी विरोध कर सगळे खासदार, विधान परिषदचे आमदार, विधानसभेचे आमदार असताना त्यावेळी एकमेव पक्ष होता वाढवण बंदराकरता.
वाढवण बंदर संदर्भात.
आणि हे दोन तीन महिन्यापूर्वी, त्यावेळी इलेक्शन लागली नव्हती, त्यावेळी विरोध करणारा आमचा पक्ष होता.
अ, एकूणच बघितलं तर खासदार गावित यांचं तिकीट कापल्याने त्यांच्यामध्ये नाराजी पाहायला मिळते. या सगळ्याचा आपल्याला किती फायदा होईल?
राजेश पाटील कारणीभूत आहे, राजेश पाटील कारणीभूत आहे. कारण का काही लोकांचे सर्वे वारंवार चालू असतात, राजेश पाटीलच्या समोर कोणाचा टिकाव लागणार नाही हे माहीत असल्यामुळे तिकीट कट झालं. बाकी कार्य कर्तृत्व तुम्हाला माहीत आहे, त्याच्यावर मी बोलत नाही.
Thank you.
Thank you.